नमस्कार. काल आपण अभ्यास केला की सोहमचा जप. तर सोहमचा जप कसा करायचा ते मी सांगितलेलं आहे आणि त्याच्याबरोबर आज मी तुम्हाला त्याचे फायदेही सांगणार आहे. तर मित्रांनो, सुरुवात करताना मुद्रा लावायची, हात मांडीवर ठेवायचे आहेत आणि डोळे बंद करायचे, प्रसन्न चेहरा करायचा आणि जे आसन तुम्हाला आवडेल त्या आसनात बसायचं. की जे एखादं वज्रासन तुम्हाला नाही जमलं तर पद्मासन बसा, पद्मासनामध्ये बसा. पद्मासन जर नाही करता आलं तर अर्धपद्मासनामध्ये बसा, पण बसताना ताट बसायचं आहे आणि डोळे बंद करायचे आहेत. डोळे बंद केल्यानंतर आपण सोहमचा जप करत आहोत. सोहम, सो हम, श्वास आत येताना सो, श्वास बाहेर जाताना हम. तर तो का करायचा? तर काय वेळा आपलं जे लक्ष असतं, आपलं जे मन असतं ते खूप विचित्र असतं. ते मन कधी जाग्याला कधीच राहत नाही. तर त्यासाठी त्या मनाला बांधून ठेवायचं काम करायचं असेल तर सोहमचा जप करायचा. बांधून ठेवायचं म्हणजे काय, इकडे तिकडे भटकू द्यायचं नाही, लक्षापासून बाजूला होऊ द्यायचं नाही, किंवा आपलं लक्ष साध्य होण्यासाठी आपणाला त्या सोहमचा जप करायचा. सोहमचा जप केल्यानंतर काय होणार आहे, तर मनाची भीती कमी होते, मनाची चंचलता कमी होते, मन इकडं तिकडं भटकत नाही, राग येणार नाही, ब्लड प्रेशर नॉर्मल होतं. जी माणसं मानसिकदृष्ट्या कमकुवत आहेत, मनाने गोंधळलेले आहेत, तर त्यांच्यासाठी सुद्धा हा सोहमचा अभ्यास खूप छान आहे. ज्यांचा BP हाय आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा अभ्यास खूपच छान आहे. तर मनाची भ्रमंती कमी होते, स्थिरता लाभते, ब्लड प्रेशर नॉर्मल होतं, हृदयाची धडधड कमी होते आणि गोंधळलेली अवस्था आपली जाग्याला येते. कुठलाही निर्णय घेताना आपण जर निर्णय आपला चुकतो, हा निर्णय घ्यायचा की तो निर्णय घ्यायचा, तो निर्णय घ्यायचा, त्यामध्ये तो गोंधळलेला असतो. तर त्याने त्यांच्यासाठी सुद्धा हा अतिशय छान अभ्यास आहे. तर करताना काय करायचं आहे, मी तुम्हाला बोलतोय, पण हा अभ्यास करताना तुम्ही हा डोळे बंद करायचे, डोळे असे बंद करायचे, मुद्रा लावायची आणि श्वास आत येताना सो हम सो हम हे मनातल्या मनात म्हणायचं आहे. लक्षात घ्या, मी तुम्हाला कळण्यासाठी मी बोलतोय. तर श्वास आत येताना सो, श्वास बाहेर जाताना हम. सोहमचा जप ही एक साधना आहे, एक मेडिटेशन आहे. आणि हे मेडिटेशन किंवा ही साधना केल्यानंतर आपणाला खूप खूप एक वेगळ्या प्रकारची अंगामध्ये शक्ती संचारते. मनाने तुम्ही खंबीर होणार आहात आणि तुम्ही योगी बनणार आहात, निरोगी बनणार आहात आणि लोकांच्या उपयोगासाठी सुद्धा तुम्ही तयार राहणार आहात. तर मनाचा गोंधळ कमी करण्यासाठी हा योगाचा अभ्यास तुम्ही रोज करा. पाहिल्याबद्दल, शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.